तुम्ही ही सॅटिन पट्ट्याची साडी घ्यायला गेले तर तुम्हाला साडी सहाशे साडेपाचशे रुपये किमतीच्या खाली साडी नाही भेटणार. आणि आपल्या इथे द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये जे की गौरी गणपती रक्षाबंधनाला स्पेशल ऑफर ठेवले, ते ऑफरमध्ये मात्र तुम्हाला तीनशे सत्तर रुपयाला साडी भेटणार आहे बघा. तीनशे सत्तर रुपयाला सॅटिन पटाची साडी इटालियन सिल्कमध्ये बघा. बघा कॉटन लिननमध्ये आता ही साडीचे रिचनेस बघा. लोक खूप ठिकाणं फिरले ना तरी पण त्यांना व्हाईटमध्ये एवढे कलेक्शन बघायला भेटत नाही. खूप ठिकाणं फिरले ना तरी पण म्हणजे त्यांना व्हाईटमध्ये एवढी छान व्हेरायटी किंवा एवढं छान कलेक्शन भेटत नाही. द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये जे की आता श्रावण महिना चालू आहे, पंधरा ऑगस्टचा येणार आपले ते आपले ते हिशोबाने व्हाईटमध्ये खूप भारी कलेक्शन आलेलं आहे. जे की ही साडी बघतो आपण मार्केटला गेला गेले तर नऊशे नव्वद रुपयाला किमतीला बसणार. आणि तळेगाव दाभाडे ब्रांच द्वारकादास शामकुमारमध्ये ही साडी मात्र आणि मात्र गौरी गणपती ऑफर प्लस आपले रक्ती श्रावण महिना आणि पंधरा ऑगस्टला मात्र पाचशे नव्वद रुपयाला किमतीला साडी बसणार आहे. साडीचे बघा पूर्ण साडी ओपन करून बघू शकता तुम्ही. साडीचे रिचनेस बघा, तो पल्लू येणार आहे, पूर्ण साडीला ऑलओव्हर असा डिझाईन्स येणार आहे. हे बघा, हे बघा, आणि कॉन्ट्रास्टमध्ये याचे ब्लाऊज येणार आहे बघा. ह्याच्यामध्ये पन्नास डिझाईन येणार आहे बघा. तुम्हाला गेल्या गेल्या दुकानात तुम्हाला इतकी व्हेरायटी बघायला भेटणार ना, खूप सारे डिझाईन्स आहे बघा याच्यामध्ये. डिझाईन्स पडते मात्र पाचशे नव्वद रुपयाला बघा. कसल्या धन्ना म्हणजे भन्नाट ऑफर आहे. हे बघा, एवढ्या म्हणजे खूप सारे दुकानात गेले की ऑप्शन भेटणार, खूप सारे व्हेरायटी भेटणार.
खूप सुंदर असं हे कलेक्शन आहे, बघू शकता. व्हाईट साड्यांमध्ये सुद्धा खूप सुंदर सुंदर असं साड्यांचं कलेक्शन आलेलं आहे, खास पंधरा ऑगस्ट आणि. नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आलेलो आहे द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे येथील ब्रांचमध्ये. तर सुंदर असं मी साड्यांचं कलेक्शन घेऊन आलेली आहे, डेलीवेअर साड्यांचं कलेक्शन घेऊन आली आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा, न स्किप करता. आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, द्वारकादास शामकुमारमध्ये आपले स्वागत आहे. जे की आपण बरेच व्हिडिओ टाकते काठपदरचे वगैरे साड्याचे, ते गौरी गणपतीचे ऑफर, त्याच्यामध्ये म्हणजे काय काय लोकांचे कमेंट आले की प्रिंटेड साड्याचे पण आपले टाका. जे की आपले पुढे आता सण वगैरे सगळे चालू होते, गौरी गणपती सगळे सण चालू होते आणि गौरी गणपतीला वगैरे स्पेशल म्हणजे सर्वात महाराष्ट्राचा मोठा म्हणजे आपले त्योहार असते, सण असते, जे की मोठा आपले सण मोठी ऑफर. आपण प्रिंटेड साड्याचे व्हेरायटी बघणार बघा. इटालियन सिल्कमध्ये बघा ही साडी आपण जे इटालियन सिल्कमध्ये आहे एकदम म्हणजे आता गौरी गणपतीला स्पेशल ऑफरमध्ये ठेवलेलं आहे. इटालियन सिल्कमध्ये बघा, साडीचे लुक बघा, पूर्ण इटालियन सिल्कमध्ये ऑल ओव्हर साडीचे असे डिझाईन्स येणार डिजिटल प्रिंटमध्ये आणि पल्लू येणार आपल्याला आणि कॉन्ट्रास्टमध्ये याचं ब्लाऊज येणार, जे की मार्केटला याची किंमत आहे आपण घ्यायला गेले तरी साडेचारशे रुपयाला. आणि हे आपले ऑफर तळेगाव दाभाडे द्वारकादास शामकुमारमध्ये गौरी गणपतीचं स्पेशल ऑफर चालू आहे. ते ऑफरमध्ये तुम्हाला ही साडी भेटणार फक्त पाचशे रुपयाला दोन, जे की मार्केटला साडे साडेचारशे रुपये किमतीची साडी साडी दोन बघा पाचशे रुपयाला दोन. डिझाईन्स वगैरे याच्यामध्ये वेगळं वेगळं आहे बघा, तुम्ही बघू शकते. आणि इतके डिझाईन्स याच्यामध्ये तुम्ही इथे आले की तुम्हाला पन्नास डिझाईन भेटणार व्हेरायटी. हे बघा, हे पण त्याच्यामध्ये जरा थोडी हेवी क्वालिटी शिमर सिल्क कापड तुम्ही बघू शकता, एकदम रफ अँड टफ, कसाच यूज करू शकते, कसंच वापरू शकते, एकदम डिसेंट मध्ये बघा.
वो दूसरो लंबे रंग
हे बघा, जे की साडी तुमच्या समोर एकदम म्हणजे शिमर सिल्क आहे, एकदम म्हणजे चापून चोपून बसणार साडीचे असं क्वालिटी प्रीमियम म्हणजे की एक नंबर भारी क्वालिटी, जे की मार्केटला तुम्ही आता तुम्हाला याचे ब्रँड सुद्धा दाखवून देतो. हे ब्रँडचे माल घ्यायला गेला ना तुम्हाला नॉर्मलचे नॉर्मल तुम्हाला ही साडी साडेचारशे रुपये पाचशे रुपयाच्या खाली नाही भेटणार, जे की आपल्या इथे ऑफरमध्ये सहाशे रुपयाला दोन साड्या बसणार आहे.
तीनशे रुपयाला
आणि क्वालिटी म्हणजे की एकदम प्रीमियम क्वालिटी, म्हणजे एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे.
शंभर.
ह्याच्यामध्ये जवळपासून कलर आहे सात ते आठ कलर आहे बघा. कलर बघू शकते तुम्ही प्रिंटेड साडीमध्ये कलर खूप सारे ऑप्शन भेटणार आपल्याला. हे बघा, इटालियन सिल्कमध्ये आहे ते. हे बघा कलर आपल्याला खूप बघायला गेले खूप सारे ऑप्शन भेटणार आहे, जे की हा आपले गौरी गणपती रक्षाबंधनाला स्पेशल ऑफर ठेवले.
अब वो व्हाइट वाला तो ले लेना
हे बघा, हे पण काही काही लोकांना म्हणजे असे तेच आयटम म्हणजे बॉक्समध्ये वगैरे किंवा थोडे क्वालिटीमध्ये चेंजिंग असेल. आता जे साडी आपण ही बघतोय ही साडी तुम्हाला मार्केटला सरसकट म्हणजे म्हणले की तुम्हाला साडेपाचशे रुपयाच्या खाली साडी नाही भेटणार ही प्रिंट साडी. जे की तुम्हाला ही बघा, ही साडी आपण खोलून बघून घेऊ, साडीचे क्वालिटी वगैरे विथ बॉक्स असणार पॅकिंग. हे बघा विथ लेस असणार, साडीची क्वालिटी बघू शकते तुम्ही, एकदम म्हणजे भारी क्वालिटी बघा. आणि लाइनिंगचे ते ब्लाऊज येणार, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार. हे बघा याची डिझाईन बघू शकता तुम्ही, डिजिटल प्रिंटमध्ये डिझाईन्स आहे. मार्केटला तुम्हाला साडेपाचशे रुपयाच्या खाली अजिबात ही साडी नाही भेटणार. याचे ब्लाऊज बघा, हा बलाटन सिल्कमध्ये ब्लाऊज येणार. आपल्या इथे आता ऑफर चालू आहे गौरी गणपती आणि रक्षाबंधन, ते साडी तुम्हाला त्या ऑफरमध्ये मात्र आणि मात्र दोनशे नव्वद रुपयाला किमतीला ही साडी भेटणार आहे. आणि याच्यामध्ये आठ कलर येणार, कलर पण तुम्ही बघू शकता तुमच्या समोर आहे बघा, आठ कलर येणार त्याच्यामध्ये. हे बघा आठ कलर येणार याच्यामध्ये बघा, कलर बघू शकता तुमच्या समोर आहे, आठच्या आठ सेट असते तुम्हाला. बघा कलर पण एकदम खूप सुंदर सुंदर कलर, जे की मार्केटला साडेपाचशे रुपये विकते लोक साडी, ते आपले आता ऑफरमध्ये रक्षाबंधन गौरी गणपती स्पेशल ऑफरमध्ये मात्र आणि मात्र दोनशे नव्वद रुपयाला किमतीला ही साडी भेटणार तुम्हाला.
खूप सुंदर असं हे कलेक्शन आहे, बघू शकता.
असते की एखादी साडी आपल्याकडे बांधणीचे पण हो का जॉर्जेट बांधणीमध्ये, ते पण कापड बघू शकते, एकदम स्मूथ कापडमध्ये जॉर्जेट बांधणी आहे. जे की हे पण एक नलिका ब्रँडची साडी आहे. बघ साडी बघू शकते तुम्ही, जॉर्जेट ब्रँडची साडी आहे नलिका ब्रँडमध्ये. ही साडी आपल्याला मार्केटला तुम्ही गेला गेले तर तुम्हाला पंधराशे ते सोळाशे रुपयाला बांधणी भेटणार नाही. द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये जे की आपले गौरी गणपती ऑफर चालू आहे, ते आपल्या ऑफरमध्ये तुम्हाला एक हजार नव्वद रुपयाला किमतीला साडी भेटणार आहे, मात्र पंधराशे नव्वदची साडी. बांधणीमध्ये तुम्ही व्हेरायटी बघू शकते बघा, ह्याच्यामध्ये डिझाईन्स वगैरे पण वेगळे वेगळे येणार आहे, भरपूर डिझाईन्स येणार, ऑप्शन कलर वगैरे पण बघू शकते बघा. आणि रेटसुद्धा दाखवून द्या. काय काय लोकांना काय वाटते तिथे गेले की प्राईस वेगळं सांगते, प्राईस टेक वेगळं असते, असं काही नसते. आपले जे कस्टमर आले की त्यांना डायरेक्ट साडीचे प्राईस टेक बघायचे. बघा पंधराशे रुपयाची साडी मात्र एक हजार नव्वद रुपयाला किमतीला बसणार आहे. प्रत्येक साडीवर आपले टेक असते, असं काही नाही दुकानात गेले की वेगळं सांगते, व्हिडिओमध्ये काही असं काहीच म्हणजे हंड्रेड पर्सेंट नाही होणार तुम्हाला. सिल्कमध्ये प्रिंटेडमध्ये लिलन डिजिटल प्रिंटमध्ये, जे की बघा तुम्ही साडी बघू शकता तुमच्या समोर आहे. हे पण आपल्या ऑफरमध्ये आहे बघा, ही साडी डिजिटल प्रिंटमध्ये लिलनमध्ये, जे की मार्केटला तुम्ही ही साडी गेलात गेले तर लिलनची तुम्हाला साडेचारशे रुपयाच्या खाली साडी नाही भेटणार. आणि जे तेच साडी आपल्याला इथे द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये गौरी गणपती स्पेशल ऑफर आहे, ते साडी तुम्हाला ही साडी तुम्हाला पाचशे रुपयाला दोन साड्या भेटणार. क्वालिटी बघा एकदम म्हणजे खूप अगदी खूप भारी क्वालिटी आहे. याच्यामध्ये कलर वगैरे पण बघू शकता, विथ चेनचे कॅरी बॅग आहे बघा, कलर वगैरे पण बघू शकता तुम्ही. याच्यामध्ये कलर पण एकदम खूप भारी भारी कलर आहे. अडीचशे रुपयाला मात्र आणि मात्र अडीचशे रुपयाला बसणार बघा. लिलनची कॉटनची साडी सिंगल घेते तरी जोडी घेते तरी पाचशे रुपयाला दोन साड्या बसणार आहे. फक्त असली साडी आहे. आणि याच्यामध्ये व्हिडिओमध्ये दाखवताना एवढी डिझाईन इथं आले की तुम्हाला शंभर डिझाईन भेटणार आहे बघायला. आणि ते जे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते त्याचे स्क्रीनशॉट काढा आणि डायरेक्ट सेल्समॅनला दाखव, तुम्हाला ती साडी प्रेझेंटली भेटून जाणार.
खूप सुंदर असं याच्यात
गणेश हिशोबाने आपल्याला हे कमी रेंजचे ते त्याच्यामध्ये थोडे आपले हे आहे बघा, हे पण आपले रिच पल्लूमध्ये जे की मार्केटला चारशे पन्नास रुपयाला साडी आहे, ते आपले आता ऑफर चालू आहे, त्याच्यामध्ये मात्र दोनशे सत्तर रुपयाला बसणार. दोनशे सत्तर रुपयाला साडी तुम्ही बघू शकता तुमच्या समोर आहे, विथ कॅटलॉग सहित आठ कलर येणार याच्यामध्ये, मात्र आणि मात्र दोनशे सत्तर रुपयाला साडी बसणार आहे. कलर तुम्ही बघू शकता तुमच्या समोर आठ ते आठ बंडल गट्टा येणार, गट्टा टू गट्टा भेटणार. आणि क्वालिटी पण तुम्ही प्रीमियम आहे बघू शकता, एखादी साडी खोलून सुद्धा हा क्वालिटी म्हणजे साडीचे रिचनेस पण बघू शकते बघा. मात्र दोनशे सत्तर रुपयाला प्राइस टॅग सुद्धा दाखवून द्या. साडेचारशे रुपयाची किमती साडी आपल्याला मात्र दोनशे सत्तर रुपयाला बसणार आहे.
फक्त आणि फक्त दोनशे सत्तर रुपयाला पाहू शकता. खूप सुंदर असं हे विमल मधलं हे कलेक्शन आहे.
हे बघा व्हाईटमध्ये श्रावण महिना म्हणा किंवा आपल्या लोकांना पुढे आपले पंधरा ऑगस्ट पण येते, ते शब्द व्हाईटमध्ये पण लोकांना म्हणजे कसं व्हेरायटी भेटणं अवघड असते. काही काही दुकानावर आपण वीस वीस ठिकाणं फिरले तरी आपल्या व्हाईटमध्ये कलेक्शन भेटत नाही. व्हाईटमध्ये तुम्ही बघू शकते बघा, व्हाईटमध्ये एकदम खूप भारी लिलनची साडी आहे, प्रिया प्रीती ब्रँडची साडी आहे. जे की हे बघा, हे मार्केटला तुम्ही ही साडी गेला गेले तर डिजिटल प्रिंटची आरामशीर तुम्हाला सातशे साडेसातशे रुपये किमतीला भेटणार आहे. आपल्या इथे आता आज गौरी गणपती आणि रक्षाबंधनला स्पेशल ऑफर लावला आहे, त्याचे तुम्हाला तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये मात्र ही साडी चारशे रुपयाला बसेल. ह्याच्यामध्ये फ्लो डिझाईन तुम्ही वेगळं वेगळं बघू शकता. ह्याच्यामध्ये डिझाईन्स खूप सारे वेगळं वेगळं बघा, एकदम म्हणजे खूप भारी डिझाईन्स आहे. प्रत्येक ते डिजिटल वेगळं वेगळं याच्यामध्ये एक ऑप्शन खूप सारे ऑप्शन भेटणार आपल्याला व्हाईटमध्ये. जॉर्जेट शिफॉनमध्ये बघा बघा आता बघा ह्याच्यामध्ये बघा ही पण साडी बघा कॉटन लिननमध्ये. आता ही साडीचे रिचनेस बघा, लोक खूप ठिकाणं फिरले ना तरी पण त्यांना व्हाईटमध्ये एवढे कलेक्शन बघायला भेटत नाही. खूप ठिकाणं फिरले ना तरी पण म्हणजे त्यांना व्हाईटमध्ये एवढी छान व्हेरायटी किंवा एवढे छान कलेक्शन भेटत नाही. द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये जे की आता श्रावण महिना चालू आहे, पंधरा ऑगस्टचा येणार आपले ते आपले ते हिशोबाने व्हाईटमध्ये खूप भारी कलेक्शन आलेलं आहे. जे की ही साडी बघतो आपण मार्केटला गेला गेले तर नऊशे नव्वद रुपयाला किमतीला बसणार आणि तळेगाव दाभाडे ब्रांच द्वारकादास शामकुमारमध्ये ही साडी मात्र आणि मात्र गौरी गणपती ऑफर प्लस आपले रक्ष श्रावण महिना आणि पंधरा ऑगस्टला मात्र पाचशे नव्वद रुपयाला किमतीला साडी बसणार आहे. साडीचे बघा पूर्ण साडी ओपन करून बघू शकता तुम्ही, साडीचे रिचनेस बघा, तो पल्लू येणार आहे, पूर्ण साडीला ऑलओव्हर असा डिझाईन्स येणार आहे. हे बघा हे बघा आणि कॉन्ट्रास्ट मध्ये याचे ब्लाऊज येणार आहे बघा. ह्याच्यामध्ये पन्नास डिझाईन येणार आहे बघा. तुम्हाला गेल्या गेल्या दुकानात तुम्हाला इतकी व्हेरायटी बघायला भेटणार ना, खूप सारे डिझाईन्स आहे बघा याच्यामध्ये. डिझाईन्स पडते मात्र पाचशे नव्वद रुपयाला बघा. कसल्या धन्ना म्हणजे भन्नाट ऑफर आहे. हे बघा एवढ्या म्हणजे खूप सारे दुकानात गेले की ऑप्शन भेटणार, खूप सारे व्हेरायटी भेटणार.
खूप सुंदर असं हे कलेक्शन आहे, बघू शकता. व्हाईट साड्यांमध्ये सुद्धा खूप सुंदर सुंदर असं साड्यांचं कलेक्शन आलेलं आहे. खास पंधरा ऑगस्ट आणि
ते आपण साडी बघतो सटिन पट्टामध्ये साडी आहे, प्रिंटेडमध्ये सटिन पट्टा. क्वालिटी तुम्ही स्वतः हातात घेऊन बघू शकते. क्वालिटी बघा कसल्या क्वालिटी हातात घेतलं की एकदम म्हणजे जबरदस्त क्वालिटी आहे. सटिन पट्टाची डिझाईन्स आहे साडीला. साडी आपण बघा बघू शकते, साडी एकदम खूप भारी डिझाईन्स साडी आहे. हे बघा कसली भारी साडी आहे आणि कॉन्ट्रास्ट पल्लू येणार, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार. बघा मार्केटला तुम्ही ही सॅटिन पट्ट्याची साडी घ्यायला गेले तर तुम्हाला साडी सहाशे साडेपाचशे रुपये किमतीच्या खाली साडी नाही भेटणार. आणि आपल्या इथे द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये जे की गौरी गणपती रक्षाबंधनाला स्पेशल ऑफर ठेवले, ते ऑफरमध्ये मात्र तुम्हाला तीनशे सत्तर रुपयाला साडी भेटणार आहे. बघा तीनशे सत्तर रुपयाला सॅटिन पटाची साडी इटालियन सिल्कमध्ये. बघा कलर वगैरे पण याच्यामध्ये पाच सहा कलर असणार आहे, डिझाईन्स पण पाहिजे, डिझाईन्स पण वेगळे वेगळे असणार आहे. आणि क्वालिटी म्हणजे एकदम खूप भारी क्वालिटी आहे. बघा
पाहू शकता, खूप सुंदर असं कलेक्शन आहे साड्यांमध्ये ह्या.
एकदम म्हणजे बेस्ट आणि भारी क्वालिटी आहे. ही साडी आपण जे बांधणीचे बघतोय बघा, ही मार्केटला तुम्ही ही साडी गेला तर गेले तरी तुम्हाला नऊशे नव्वद रुपयाच्या खाली ही साडी नाही भेटणार तुम्हाला. बांधणीची इतकी भारी साडी आहे आणि इतके प्रीमियम क्वालिटी आहे ना, एकदम खूप भारी क्वालिटी आहे. ऑल ओव्हर साडीला असं डिजिटल प्रिंट येणार आहे, जे की आपले द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये मात्र आणि मात्र ही साडी तुम्हाला पाचशे नव्वद रुपयाला किमतीला बसणार आहे गौरी गणपती रक्षाबंधन स्पेशल ऑफरमध्ये. आणि कलर कलर पण बघू शकते त्यामध्ये पाच ते सहा कलर आहे. कलर पण ऑप्शन बघू शकते तुम्ही आरामसे. बघा कलर पण ग्रीन कलर आणि कलर मेहंदी कलर. एक साडी तुमच्या समोर खोललेली पण आहे बघा. हे बघा हे असे हे बांधणीमध्ये सहाशे पन्नासला, सहाशे पन्नास रुपयाला. हे इथले पण पाचशे नव्वद पासून बांधणीची साडी आपल्याला भेटेल. साडी बघा तुम्ही, ही पण एक सहाशे पन्नास वाली पण साडी खोलून बघू बघा किती भारी साडी बघा. साडी मात्र सहाशे पन्नास रुपयाला, नऊशे नव्वदची साडी सहाशे पन्नास रुपयाला साडी बसणार आहे. बघा साडीचे डिझाईन सुद्धा बघू शकते, साडीचे क्वालिटी पण बघू शकते तुम्ही, एकदम खूप भारी आहे. ब्लाऊज पण शेवटपर्यंत असं आहे. ह्याच्यामध्ये पण बघा डिझाईन्स खूप सारे ऑप्शन भेटणार आहे. बघा डिझाईन पाहायला गेले तर आपल्या जवळपासून दहा ते पंधरा डिझाईन्स भेटणार आहे. आणि इथे व्हिडिओमध्ये दाखवताना एवढे दाखवते येते, दुकानात गेले की तुम्हाला ह्याच्यापेक्षा जास्त व्हेरायटी सुद्धा तुम्हाला बघता येईल.
खूप सुंदर असं कलेक्शन आहे डेलीवेअर साड्यांमध्ये बांधणीच्या. ह्याची प्राइस काय आधी? सहाशे सहाशे पन्नास पाचशे पासून सुरुवात आहे बांधणीच्या साड्यांची.
सहाशे पन्नास पाचशे नव्वद पासून आहे ना. हॅलो हे पण आपले वल्लभ साडी आहे. मार्केटला तुम्ही याचे प्राइस बघू शकता, प्राइस एक हजार नव्वदचे प्रिंटेड साडीमध्ये कॅटलॉग साडी वल्लभी ब्रँड सुद्धा बघू शकते तुम्ही. आणि एम आर पी पण बाराशे रुपये आहे, जे की आपल्याला इथे आता गौरी गणपती रक्षाबंधनचे स्पेशल ऑफर चालू आहे, ते ऑफरमध्ये तुम्हाला सहाशे पन्नास रुपयाला साडी बसणार आहे. साडी आपण खोलून पण बघू शकते साडी एखादी बघा तुम्हाला दाखवू शकते. वल्लभी ब्रँडचे बघा साडीची क्वालिटी एकदम प्रीमियम क्वालिटी आहे आणि सिक्वेन्स आहे डिजिटल प्रिंटमध्ये साडी. साडी तुम्ही बघू शकते बघा, साडीची बघा हे डिझाईन्स येणार आणि कापड म्हणजे एकदम भारी कापड, जे की मार्केटला प्राईज आहे एक हजार नव्वद अकराशे नव्वद अशी प्राईज आहे. आपल्याला इथे रक्षाबंधन गौरी गणपती स्पेशल ऑफरमध्ये एक सहाशे पन्नास रुपयाला बस, पन्नास रुपये. त्याच्यामध्ये कलर बघू शकते, सात ते आठ कलर आहे तुमच्या समोर बघा. कलर पण बघू शकते तुम्ही. कॅटलॉग ब्रँडेड पीस आहे वल्लभी ब्रँडचे. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये बघा हे सिक्वेन्सवाली आहे. हे बघा, हे पण सिक्वेन्समध्ये, हे बघा सिक्वेन्समध्ये हे पण एकदम खूप भारी कापड आहे. मार्केटला सिक्वेन्सची साडी आपण घ्यायला गेले तर आता ही साडी डिजिटल प्रिंटमध्ये मार्केटला आठशे नव्वदच्या खाली नाही साडी भेटणार. आपल्या इथं धमाकादार ऑफरमध्ये मात्र पाचशे नव्वद रुपयाला किमतीला ही साडी बसणार आहे. बघा एकदम खूप भारी. आणि कलरसुद्धा बघायला गेले तर कलर डिझाईन्स बघा खूप छान छान कलर आहे आणि एकदम फुल फ्लेसमध्ये माल आलेला आहे, जे की लवकरात लवकर दुकानात या आणि तुम्ही व्हिजिट करा. हे बघा डिझाईन्स चेक्समध्ये पण आहे, याच्यामध्ये वेगळं वेगळं आहे बघा. खूप सारे डिझाईन्स आहे, कॅटलॉग टू कॅटलॉग सात सात आठ आठ कलर भेटणार तुम्हाला याच्यामध्ये. हे बघा हे पण एक खूप भारी डिझाईन्स आहे बघा. हे पण एक खूप भारी डिझाईन्स आहे आज तक डिझाईनमध्ये. हे पण ब्रँडेड कॅटलॉग साडी बघा, आज तक डिझाईनमध्ये ते ब्रँडेड कॅटलॉग साडी आहे. जे की मार्केटला तुम्ही ही साडी घ्यायला गेले झिगझॅग डिझाईनची, ते तुम्हाला साडी जे बघा ही मार्केटला तुम्ही ही साडी घ्यायला गेले जे की तुम्हाला ही साडी आरामशी तुम्हाला आठशे नव्वद किंवा नऊशे नव्वद किमतीला साडी भेटणार आहे. एकदम प्रीमियम क्वालिटी, एकदम प्रीमियम क्वालिटी आहे, जे की आपल्याला आता ऑफरमध्ये मात्र आणि मात्र चारशे नव्वद रुपयाला किमतीला साडी भेटणार आहे. आणि कलर ऑप्शन बघायला गेले तर कलर ऑप्शन दहा ते बारा कलर भेटणार बघा. कलर तुम्ही बघू शकता तुमच्या समोर आहे, एकदम खूप भारी भारी कलर आहे बघा. हे बघा कलर पण एकदम खूप भारी भारी कलर आहे आणि बघा खूप छान कापड आहे. हे बघा हे पण एकदम सगळ्याची म्हणजे आवडती साडी असते ब्रासोची साडी, जे की डिजिटल प्रिंटमध्ये ब्रासो आलेले आता न्यू ट्रेंडमध्ये. डिजिटल प्रिंट और ऑर्गन्झा येते, बाकी साड्याचे येते, प्रिंटेड साडी येते. हे ऑर्गन्झा डिजिटल प्रिंटचं आलेले बघा. साडी तुम्ही बघू शकता तुमच्या समोर आहे साडीचे लुक आहे, एवढी भारी साडी आहे ना ही. आणि लोकांना म्हणजे एकदम ट्रेंड चालते ही साडी, जे जास्त तरी आता कोणाकडे भेटणार पण नाही तुम्हाला. डिजिटल ऑर्गन्झामध्ये साडी हे बघा हे बघा, तुमच्या समोर ब्रासोची साडी बघते, ब्रासोमध्ये मार्केटला तुम्ही ही साडी घ्यायला गेली साडी सोळाशे सतरा रुपयाच्या खाली साडी नाही भेटणार आहे. आपल्या इथे डिजिटल ऑर्गन्झा सा आपले हे विसरी ब्रँडमध्ये सा ब्रँड साडी एक हजार नव्वद किमतीला साडी भेटणार आहे, जे की मार्केटला अठराशे रुपये किमती साडी एक हजार नव्वद रुपयाला. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही कलर वगैरे पण बघू शकते बघा, कलर पण एकदम खूप सुंदर सुंदर कलर आलेले आहे. हे बघा, कलर पण एकदम खूप भारी भारी कलर आलेले बघा. सात ते आठ कलर भेटणार. डिजिटल डिजिटल आपले हे ब्रासोमध्ये एकदम खूप भारी साडी बघा, ज्याच्यामध्ये सहा कलर येणार आहे.